शौर्य रणरागिनी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. अहमदनगर जिल्ह्याचे वार्तांकन आता होणार अधिकाधिक सशक्त. ज्येष्ठ पत्रकार तानाजी लामखडे यांची अहिल्यानगर उपसंपादकपदी नियुक्ती. सविस्तर वृत्तांत. पत्रकारिता क्षेत्रात आपले दीर्घ अनुभव आणि अभ्यासू वृत्तीने विशेष ओळख निर्माण केलेले ज्येष्ठ पत्रकार श्री तानाजी रावजी लामखेडे यांची शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये अहमदनगर म्हणजेच आत्ताच्या अहिल्यानगर जिल्ह्याच्या उपसंपादकीपदी नियुक्ती करण्यात आली आहे. या नियुक्तीमुळे शौर्य रणरागिणी न्यूजच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील वार्तांकन क्षमता आणि पोहोच अधिक व्यापक व मजबूत होणार आहे. मूळचे कोपरगाव येथील रहिवासी तानाजी लामखडे यांनी गेले अनेक दशके विविध वृत्तपत्रे आणि माध्यमांशी जोडले जाऊन काम केले आहे. त्यांच्या राजकीय, सामाजिक आणि कृषी क्षेत्रातील समस्यांवर रिपोर्टिंग करण्याचा अनुभव दांडगा आहे. स्थानिक प्रश्नांची उत्तम जाण आणि निपक्ष वृत्तीमुळे ते या नवीन जबाबदारीसाठी अत्यंत योग्य आहेत. तानाजी लामखेडे यांच्या या मौल्यवान अनुभवाची दखल घेत शौर्य रणरागिणी न्यूजच्या संचालिका सन्माननीय गायत्री लचके यांनी स्वतः हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. गायत्री लचके यांनी विश्वास व्यक्त केला आहे की लामखेडे यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्ह्यातील बातम्यांना योग्य न्याय मिळेल आणि जिल्ह्यातील ग्रामीण तसेच शहरी भागातील महत्त्वाच्या घटना त्वरित वाचकांपर्यंत पोहोचतील. या नियुक्तीमुळे शौर्य रणरागिणी न्यूज आता अहिल्यानगर जिल्ह्याच्या शहरी आणि ग्रामीण भागातील दोन्ही स्तरावरील बातम्यांना अधिक प्रभावीपणे, निपक्ष आणि अभ्यासपूर्ण पद्धतीने लोकांसमोर आणण्यासाठी सज्ज झाले आहे. तानाजी लामखेडे यांच्या कारकिर्दीतील हा एक महत्त्वाचा टप्पा असून त्यांच्या अनुभवाचा फायदा निश्चितच न्यूज चॅनलला देखील होईल. शौर्य रणरागिणी न्यूज परिवार तानाजी लामखेडे यांना त्यांच्या या नव्या जबाबदारीसाठी तसेच भविष्यातील पुढील यशस्वी वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देत आहे. अधिक नवनवीन बातम्यांसाठी तसेच इतर घडामोडींसाठी शौर्य रणरागिणी न्यूज चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.